समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले news channel Yerala news.
Capital market research सेंटरच्या वतीनं खटाव तालुक्यातील वडूज येथील महात्मा फुले कॉम्प्लेक्स येथे रविवारी 27 जुलै रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये आर्थिक साक्षरता वर्ग कार्यशाळा आयोजित करण्यात आल्याची माहिती संस्थापक प्राध्यापक सारंग कुलकर्णी यांनी दिली आहे. या कार्यशाळेत आर्थिक साक्षरता म्हणजे काय, श्रीमंत होण्यासाठी नक्की काय करावे, आर्थिक नियोजनाचे पैलू, गुंतवणुकीची निवड कशी करावी, सुरक्षित गुंतवणूक कोठे आणि कशी करावी, आर्थिक स्थिरता आणि सुरक्षा कशी साधावी, गुंतवणूक करताना फसवणूक कशी टाळावी या विषयांवर प्राध्यापक कुलकर्णी आणि सहकारी मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान प्राध्यापक कुलकर्णी हे माण तालुक्यातील सुपुत्र आहेत. त्यांचं शिक्षण MBA, BBA, finance असं आहे. आतापर्यंत त्यांनी 8500हून अधिक लोकांना आर्थिक साक्षर केलंय. खटाव माण तालुक्यातील ग्रामीण लोकांच्या मध्ये आर्थिक साक्षरता वाढावी या उद्देशानं त्यांनी कोणतेही शुल्क न घेता संपूर्ण मोफत कार्यशाळेचं आयोजन केलंय. नोकरी व्यवसाय करणारे युवक युवती, गृहिणी, नोकरदार महिला, ज्येष्ठ नागरिक आदींनी या कार्यशाळेचा फायदा घेऊन आपला उत्कर्ष साधावा. अधिक माहितीसाठी 8055110023 आणि 9730445393 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे.
नमस्कार. प्रत्येक व्यक्तीला श्रीमंत बनण्याची इच्छा असते आणि जो श्रीमंत आहे त्याला आणखी श्रीमंत होण्याची इच्छा असते. परंतु एकंदरच आपल्या समाजामध्ये श्रीमंत लोकांचे प्रमाण किती आहे आणि गरीब आणि मध्यम वर्गांचे प्रमाण किती आहे हे आपल्या सर्वांना चांगलेच माहीत आहे. एखाद्या व्यवसायामध्ये गती मिळाल्यानंतर एखादा मध्यम वर्ग श्रीमंत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ही उदाहरणं आपल्या आसपास फार कमी असतात आणि मिळालेली श्रीमंती देखील पुढे किती पिढ्या टिकते हा सुद्धा मोठा संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे तुलनात्मक कमी वेळामध्ये शाश्वत अशी श्रीमंती कशी प्राप्त करता येईल हे सांगायला मी तुमच्या भागामध्ये येत आहे. नमस्कार, मी Sarang Kulkarni, capital market research सेंटरचा फाउंडर आहे. गेल्या 19 वर्षांपासून आर्थिक साक्षरता आणि गुंतवणूक या विषयांमध्ये मी काम करतोय. MBA फायनान्सच्या विद्यार्थ्यांना प्राध्यापक म्हणून शिकवत असताना देखील मी माझ्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आत्तापर्यंत 8500हून अधिक नागरिकांना मी आर्थिक साक्षरतेचा मंत्र दिलेला आहे. माझे गाव माण तालुक्यातील मार्डी आहे आणि माझी सासूरवाडी खटाव तालुक्यातील असल्या कारणाने माण आणि खटावमधल्या नागरिकांशी माझा विशेष असा ऋणानुबंध आहे आणि एक बंधुभाव आहे. त्यामुळेच येत्या 27 जुलै 2025 रोजी मी आपल्यासाठी वडूज येथे आर्थिक साक्षरता वर्ग ही एक कार्यशाळा घेऊन येत आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून आपल्या आयुष्यात आपण आर्थिक नियोजन कसं केले पाहिजे, मुळात आर्थिक साक्षरता म्हणजे काय, आर्थिक नियोजनाची प्रोसेस काय असते, त्याचे पैलू काय आहेत, श्रीमंत नक्की काय करतात म्हणून ते अधिक श्रीमंत होतात आणि मध्यमवर्ग किंवा गरीब नक्की काय करतात म्हणून ते त्या स्थितीमध्ये राहतात. गुंतवणूक करत असताना बऱ्याच वेळा लोकांची फसवणूक होते किंवा तोटा होतो. तो टाळण्यासाठी काय केले पाहिजे, गुंतवणूक कुठे आणि कशी केली पाहिजे, या आणि अशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा या कार्यशाळेमध्ये होणार आहे. कार्यशाळेचे शुल्क फक्त तुमचा उत्साह, तुमची जिज्ञासा आणि तुमचे आशीर्वाद एवढेच आहे. तेवढे फक्त सोबत भरपूर आणा. कार्यशाळेचे स्थान सीमित असल्याकारणाने प्रवेश मर्यादित आहेत. त्यामुळं स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबर्सवरती संपर्क करून आत्ताच आपले कार्यशाळेतील स्थान निश्चित करा. तेव्हा भेटूया लवकरच कार्यशाळेमध्ये.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.